एकदा समुद्राने झऱ्याला हिणून विचारलं, झरा होऊन किती दिवस राहणार आहे, तुला समुद्र नाही का बनायचं? झऱ्याने सुद्धा हसून उत्तर दिलं, मोठं होऊन खारं बनण्यापेक्षा लहान होऊन गोड राहिलेलं कधीही चांगलं, कारण या ठिकाणी मोठे मोठे वाघ सुद्धा वाकून पाणी पितात. म्हणून तुकोबाराय म्हणतात, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. रामकृष्ण हरी.
लहानपण देगा देवा.
एकदा समुद्राने झऱ्याला हिणून विचारलं. टेन्शन घेऊ नका, 1 वाजेपर्यंत कीर्तन चालणार आहे, तुमचे पाय गळून येतील, दुखतील उद्या उगाच नसलेलं. सर्वांना श्रोते मंडळींना परत परत धन्यवाद देते. आणि मी सांगत असते बघा, भगवंताचं नामचिंतन करणं, श्रवण करणं हे भाग्यवंताचं लक्षण आहे. ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान, नेमे आचरती जन, गाती ऐकती हरी कीर्तन, ते समान विष्णू. परत परत धन्यवाद. या ठिकाणी ज्यांची गोड माईक सिस्टीम आहे, छान सेटिंग लावता बरं का तुम्ही. मी सांगत असते, नाही काही जमलं तर सेटिंग जमली पाहिजे. हां, खूप छान. आणि काय होतं, कार्यक्रम चालू असतात, कधी आवाज चालतो, आवाज चालत नाही. हां, पण खूप छान सिस्टीम आहे असं वाटतं, बोलतच राहावं. परत परत दादांना सुद्धा धन्यवाद. पंचक्रोशीतून आलेले सर्वच मंडळी, सर्वांना धन्यवाद. कुणी राहिलं नाही तुमच्यापैकी?